खेळ जे आहेत ते मंगळागौरमध्ये असतात. वटवाघूळ फुगडी, बस फुगडी, तवा फुगडी, फिंगरी फुगडी, वाकडी फुगडी, यागोटा पागोटा, साळुंकी, गाठोडे, लाट्याबाई लाट्या, घोडेहाट, करवंटी झिम्मा, टिपऱ्या, गोफ, सासूसून भांडण, अडवळ घुम पडवळ घुम, सवतीचं भांडण, दिंड, घोडा अशा प्रकारचे विविध खेळ जे आहेत ते या मंगळागौरीच्या खेळात असतात. आणि यांसारख्या विविध खेळांची प्रचिती आपल्याला इकडे पुढे येते. पुढे वळूयात. मागे सगळ्यांना विनंती.
करिअर आणि आई पण सांभाळणारी स्त्री म्हणजे जिची सकाळची उठल्यापासनं सुरुवात, जिचं अंगण दुसऱ्यांच्या गरजांनी व्यापलेलं असतं. ती कपाळाला गंध लावते ते साजरं करण्यासाठी नाही, तर दिवसभराची रंगभूमी लढण्यासाठी. तिच्या एका हातात लॅपटॉप तर दुसऱ्या हातात लेकरू, एक हात कर्तृत्वाचा तर दुसरा हात काळजाचा. संध्याकाळी जेव्हा सगळे दमून आपापल्या जागी शांत बसलेले असतात तेव्हा हीच ती सगळ्यांच्या डब्याचे डाग घासत असते शांतपणे. तरीही ती कुठल्याही पुरस्काराची अपेक्षा करत नाही, कारण तिचा प्रत्येक श्वास हा तिच्या त्यागाच्या ट्रॉफीमध्ये सामावलेला असतो. पण जेव्हा अश्विनीताई मंगळागौर स्पर्धेची घोषणा करतात तेव्हा हीच ती ती ट्रॉफी मिळवण्यासाठी जिद्दीला पेटते. अशाच तिच्या अनेक छटा आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तिची लढाई, तिची लढाई. अगं चल चल मार्केटमध्ये जरा शॉपिंग करूया.
अरे वो देख, अश्विनीताईचे पोस्टर.
काय ग? नेहमीसारखीच सुंदर दिसत असेल ती बाई. मला जाम कॉम्प्लेक्स येतो बाई ह्या बाईचा.
का ग?
मग काय, एवढं सुंदर कोण दिसतं? ह्यांच्याकडे कोणी बघितलं तर आमच्याकडे कोण बघणार?
अरे तू कब किसको अच्छा को अच्छा बोलना सीखेगी?
हा ग, बोलेल बोलेल.
अरे आम्ही पण आरतीची मंगळागौर खेळू खेळ का?
मंगळागौर आणि आरतीची, आरतीला मंगळागौर खेळतात की खातात ते तरी माहिती आहे का? म्हणे आरतीची मंगळागौर.
जाने दे, तेरे से बात करना ही बेकार है. मी दुसरी बाईंना विचारते.
हो हो हो, विचार विचार. तुम्हाला म्हणून सांगते, मला नावं ठेवून गेली, बाकीच्या काही कमी नाहीत. हा, आता जाईल ही आमच्या ग्रुपच्या हजारेबाईकडे. म्हणजे हिला नावाप्रमाणेच एवढे हजार प्रश्न पडलेले असतात की तिच्या प्रश्नांची उत्तरं देऊन देऊनच माणूस अर्धमेला होतो.
अगं स्वाती, आरतीची मंगळागौर खेळायला येणार ना? अगं
कधी आहे, कुठे आहे, कोणतं गाणं आहे, किती ग्रुप आहे, डान्स कोण बसवणार आहे, बक्षीस काय आहे?
अगं अरे
आणि ती खराबे बाई असेल तर मी नाही येणार हा, आधीच सांगते. आणि नवीन साडी तर मी घेणारच नाही.
अगं हे बाईचे प्रश्न कधी संपतात? जा दे, मैं दुसऱ्या औरत को पूछती हूँ.
आता जाईल ही आमच्या ग्रुपच्या समजूतदार बाईकडे. म्हणजे ह्या बाईने एवढा समजूतदारपणा दाखवलाय की सगळ्या ग्रुपच्या चुका पोटात घालून घालून पोटाचं ॲबडॉमन फॅट वाढवलंय.
अगं मनीषा, मंगळागौर खेळायला येणार ना?
हो हो, येणार तर. माझ्यासारखी समजूतदार बाई हवीच ग्रुपमध्ये, त्याच्याशिवाय भांडणं कशी होणार?
काय?
अगं म्हणजे त्याच्याशिवाय डान्स चांगला कसा होणार आपला? तुला म्हणून सांगते, मागच्या वेळी मी समजून घेतलं आणि मला हवी तिथेच मी उभी राहिले, म्हणून आपला डान्स किती छान झाला, हो की नाही? आता त्या हजारेबाई आणि उचापतीबाई भांडल्या एकमेकांशी जागेवरून, पण झालं ना सगळं नीट.
बघितलाच समजूतदारपणा. आता जाईल ही आमच्या ग्रुपच्या उचापते बाईंकडे. म्हणजे ह्या बाईला सगळ्या उचापती करून झाल्यावर शहाणपण येतं आणि मग ही म्हणते जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचंय.
अगं मंगळागौर खेळायला येणार ना?
हो हो, येणार की. अगं तुला म्हणून सांगते, मागच्या वेळी एका बाईने एवढा मेकअप केलेला की मी बघून घाबरले. पण जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचंय. आणि तो आश्मित केवढे दागिने घालून आलेला, खरे असतील का खोटे ग? पण जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचंय. आणि ती आरती.
बरं बरं, तेवढं मंगळागौरच्या लक्षात ठेव, बाकी सगळे जाऊ दे मरू दे.
आता जाईल ही आमच्या ग्रुपच्या
ह्यांना विचार.
यांना विचारून सांगते इकडे. म्हणजे घरात राज्य सगळं हिचंच, पण हिला काही विचारायला गेलं की म्हणणार ह्यांना विचारून सांगते.
अगं ज्योती, मंगळागौर खेळायला येणार ना?
ह्यांना विचारून सांगते.
भांडी घासून झाली आहेत.
चल ना, थोडा मजा करेंगे, एन्जॉय हो जाएगा.
अगं तुला माहिती आहे ना, ह्यांना विचारल्याशिवाय मी काही काम करत नाही.
भाजीत किती चमचे मीठ टाकू?
टाका हो 10 चमचे. जरा म्हणून हा माणूस स्वतःचं डोकं वापरत नाही. अगं बाई, ही कुठे गेली?
आता जाईल ही आमच्या ग्रुपच्या इंग्लिश बाईकडे. ना म्हणजे हिंदी नीट ना मराठी.
मेरे को मंगलागौर में लेंगे? मेरे को मंगलागौर मध्ये नाही घेणार, घेणार नाही घेणार. मेरे को मंगलागौर में लेंगे? नाही घेणार.
घेणार घेणार घेणार.
चल, चल, चल.
आमची गौराई सजवा शालू पैठणी नेसवा, हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला झाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला झाला.
यक, मी नाही हा बाई हे असले खेळबीळ खेळणार. आणि शालू, ई सो ओल्ड फॅशन. आणि कसले हे रडूबाईचे खेळ खेळताय? चांगली एक्सरसाइज, झुंबा वगैरे करायचं तर. See my figure.
चल ग, हिचा जरा झुंबाच काढू.
आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. पुण्या बाईना नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. इस बाईस दोडका किस, इस बाईस दोडका किस. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना.
सादरीकरणाला टाळ्यांची साथ मिळाली तर मजा येईल नाही का?
केली होती लुळी पांगळी तिचनी माझं पटना. केली होती लुळी पांगळी तिचनी माझं पटना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
ए टाळ्या वाजवा, इतकी एक्सरसाइज झुंबा खेळतात. टाळ्या वाजवा.
चला ग चला, आपण घागर मोकूया. हो हो, चला चला चला.
अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा.
बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा.
नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा.
नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा.
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
Your hands are यार. Let's try something new.
असं नवीन? तुला माहिती आहे, पूर्वीच्या बायका कामात समथिंग न्यू वाटण्यासाठी गाणे म्हणायच्या. मग ते जेवण बनवताना किंवा जात्यावर दळण दळताना, अगदी कशातही त्यांचा आनंद शोधायच्या. तुझ्या भाषेत सांगायचं झालं तर they don't have their favourite playlist.
असा कणा सरस बाई जाते जे मांडावे.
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 असे जाते सरस बाई गहू जो दळावा.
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 असे गहू सरस बाई रवा जो काढावा.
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 असा रवा सरस बाई लाडू जो बांधावा.
असा रवा सरस बाई लाडू जो बांधावा.
असा रवा सरस बाई लाडू जो बांधावा.
असा रवा सरस बाई लाडू जो
क्या बात आहे यार.
असा लाडू सरस बाई रुमाली बांधावा.
जरा टाळ्या कमी पडतायत नाही का मागची मंडळी?
असा लाडू सरस बाई रुमाली बांधावा.
वा वा.
असा लाडू सरस बाई रुमाली बांधावा.
असा लाडू सरस बाई रुमाली बांधावा.
असा रुमाल सरस बाई घोड्यावर टाकावा.
असा रुमाल सरस बाई घोड्यावर टाकावा.
असा घोडा सरस बाई माहेरी पाठवावा.
असा घोडा सरस बाई माहेरी पाठवावा.
असे माहेर सरस बाई प्रेमाने नांदावे.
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 So interesting. म्हणजे पूर्वीच्या बायका गाणं कुठूनही सुरू केलं तरी ते माहेरी नेऊनच संपवायच्या.
मग काय, त्यांना थोडी ना तुझ्यासारखे मोबाईल होते. जरा काय झालं की केला आईला फोन, जरा काय झालं की केला आईला फोन. त्यांच्यासोबत जे काय होत असेल ते त्या माहेरी जाईपर्यंत विसरून पण जायच्या.
पण या बायका काय फक्त गाणी गाऊनच त्यांचा आनंद व्यक्त करायच्या की काही डोकं वगैरे पण चालवत होत्या?
हाँ हाँ, चलाते थे ना, पजल भी सॉल्व करते थे. देखना है तुझे?
आता की नाही आपण उखाणे घेऊया, उखाणे.
बरं.
कोण घेणार बघ पहिलं? नाही, मीच घेते.
बरं.
पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले, ओळखा पाहू.
पोपट.
आता तू घे ग, तू घे, मागे मागे राहते सारखी सारखी. म्हण म्हण लवकर.
घे ग घे.
तार तार तारले विजापूर मारले, 12 वर्ष तप केले तरी हाती नाही लागले, ओळखा पाहू.
उमराचे फूल.
कीर्ती, आता तू घे बघू उखाणा.
हो हो, घेते. हा. अब्बल पेटी तब्बल पेटी कुलूप किल्ली लागे ना, ज्याची त्यास उघडे ना, सांगा पाहू.
पोट.
बरोबर.
ए, आता काय करूया?
आता आपण लाटाबाई लाटा खेळूया.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू,
दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बारा चौकी वाडा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी तोडा. आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी, कळशी भरते सोन्याची सून थोरा मोठ्याची. पहिलमा पहिलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला, करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा, मला हवा करतार, चंद्रपोळी चोपडीत माझा संसार.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, नवरा बोलवतोय जाशील कैशी.
बाई काकडी कवळी कवळी काकडी,
काकडी बाई काकडी कवळी कवळी काकडी,
काकडी बाई काकडी कवळी कवळी काकडी,
काकडी बाई काकडी कवळी कवळी काकडी,
रेखाच्या नवऱ्याची मानच वाकडी.
असं असं
माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी.
माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी. माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी.
पाला बाई पाला चिंचेचा पाला,
पाला बाई पाला चिंचेचा पाला,
पाला बाई पाला चिंचेचा पाला,
पाला बाई पाला चिंचेचा पाला.
माझ्याशी फुगडी खेळते वैजंती माला.
असं असं
माझ्या डोक्यात केवढो केवढो
मेल यमूच नवरो बेवडो. माझ्या डोक्यात केवडो केवडो मेल यमूच नवरो बेवडो. माझ्या डोक्यात केवडो केवडो मेल यमूच नवरो बेवडो.
तो चकचक सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा.
सॉरी हा, चुकलंच माझं. मी उगाचच तुम्हाला जुने खेळ असं म्हणाली आणि रूढी परंपरांचा अनादर केला. मला माफ करा, मला माझी चूक समजली.
हो ग, that era was so interesting. कारण तेव्हाच्या बायकांची लढाई ही फक्त पुरुषप्रधान संस्कृतीशी होती, पुरुषप्रधान संस्कृतीशी होती. आणि तुझी लढाईच वेगळी आहे ग. तुझी लढाई आहे तुझ्या स्वतःची, तुझी लढाई आहे तुझ्यासारख्या तिच्याशी, तुझी लढाई आहे तुझ्यासारख्या तिच्याशी. म्हणूनच मी म्हणेल, तुझी लढाई कधीच संपली आहे ग. स्त्री पुरुषाच्या समान हक्काच्या लढाईत तू कधीच जिंकली आहे ग. तुझी लढाई कधीच संपली आहे ग. स्त्री पुरुषाच्या समान हक्काच्या लढाईत तू कधीच जिंकली आहे ग. आता वेळ आहे एकजुटीची, एकमेकींना सांभाळून घेण्याची. सासूने सुनेला समजून घ्यावं, भाऊजाईने नंदेला आपलं म्हणावं. पहिल्या मजल्यावरचीने दुसऱ्या मजल्यावरचीला, आजूचीने बाजूचीला, वरची खालची समोरचीलाही, अगदी आवडती आणि नावडतीलाही, दूरची आणि जवळचीलाही, एकमेकींना सांभाळून घेत सगळ्या जणींनी गुण्या गोविंदाने राहावं. सगळ्या जणींनी एकसाथ मोठं व्हावं, एकमेकींच्या सुखात न्हावून निघावं, दुःखात हक्कानं आधार व्हावं. का उगाचच एकमेकींवर जळावं? अगं तुझी लढाई कधीच संपली आहे ग. स्त्री पुरुषाच्या समान हक्काच्या लढाईत तू कधीच जिंकली आहे ग. स्त्री पुरुषाच्या समान हक्काच्या लढाईत तू कधीच जिंकली आहे ग. धन्यवाद.
दोनच मिनिटं, परीक्षक काही बोलू इच्छितात. अतिशय सुंदर सादरीकरण होतं. एकदा या संघासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शिवदर्शन नवतारका.
नमस्कार, कसे आहात? कसं वाटलं डान्स करून? डान्स केलात की
मागे आवाज येतोय खूप जास्त. थांबा, परीक्षक काहीतरी सांगतात, कदाचित तुमच्याही फायद्याचं असेल.
डान्स केलात की खेळ खेळलात? दोन्ही केलात, व्हेरी गुड. संकल्पना खूप छान, खूप छान सादरीकरण आणि घागर फुंकलीत त्याबद्दल खरंच विशेष आभार, कारण की जनरली घागर नुसतेच घेऊन बायका येतात आणि नाचून जातात. सो घागर मेन घुमली पाहिजे, त्यासाठी तिला फुंकवावी लागते तेव्हा ती घुमते. आणि सुपांचं यूज खूप छान केलं. फक्त जेव्हा सुपामध्ये दान असतं ना, ज्या जोंधळे असतात किंवा तांदूळ असतात, तेव्हा ते सूप गोल पद्धतीने फिरवलं जातं. तुमच्या सुपात तांदूळ किंवा दान नाही आहे, त्यामुळे तुम्ही फक्त ते खेळायचं असतं. ठीक आहे, फक्त ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. ओके, बाकी खूप छान. आणि रिझल्टकडे तर बघूयात. आणि अजून एक गोफ चक्री फुल खूप छान केलं. Thank you.
क्या बात आहे, खूप खूप शुभेच्छा आहेत. परीक्षक निकाल.
महिला मंडळातर्फे, संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे मंगळागौरीचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाचे खरे आपल्या सगळ्यांना एकत्रित आणणाऱ्या अश्विनीताई दत्ता गंगाळेजी, त्या मगाशी एक परफॉर्मन्स होता, मला खूप आवडला. त्या चार चौघी कशा गप्पा मारतात मागून, अशा गप्पा आम्ही ज्या महाराष्ट्राची अध्यक्ष होती ना, त्या अनेक महिला मला जिल्ह्यात गेला, ही अशी करते, ती तशी करते, ही अशी वागते. तर त्यात जेव्हा इथे परफॉर्मन्स करत होत्या ना, त्यावेळी मला त्या सगळ्या महिलांची आठवण झाली अश्विनी, की महिलांमध्ये उपजतच गुण असतो. आणि मला ना कधी कोणाची चौकशी करावीशी नाही वाटली, कारण त्याच्यातलेच ग्रुपमधले येऊन सांगणार ही कशी आहे ती. तर मगाशी मी बघितलं, तुम्ही नव्हतात, खूप छान कार्यक्रम झाला 2 नंबरचा, की महिला महिला कशा चर्चा करू शकतात, कोण मग त्यात चाडकोंबडीच असते, तर कोण उगाचच BBC news असते, तर कोण आणखीन काय असते, अनेक प्रकारच्या महिला असतात. पण त्यांना घेऊन सुद्धा मी महाराष्ट्रात आणि नवी मुंबईत काम करते. आणि मला जर कोणी सांगितलं तर मी म्हणते अगं ते असं असतंच गं, पण मला तर सगळ्यांना घेऊन जायचं असतं ना, त्यामुळे थोडंसं मी दुर्लक्ष करते असं सांगून ती वेळ मारून नेत असते. आणि खरोखरच तो परफॉर्मन्स खूप छान झाला. म्हणजे महिलांच्यातल्या ज्या काही कला असतात त्या त्यांनी इथे दाखवल्या. तर सगळ्यांनी मला वाटतं त्या कार्यक्रमात खरंच ना आनंद लुटला ना. कसं वाटलं? त्यातल्या एखाद्या महिलेला वाटलं असेल ना यात मी सुद्धा अशीच आहे म्हणून. <laughs> खूप छान झालं दत्ता, अश्विनी, खूप खूप धन्यवाद. बक्षिसाची अपेक्षा करू नका, आनंदाचा जो तुम्ही आनंद अजून घेतला त्याचाच विचार करायचा. बक्षीस काय मिळत राहतं आज ना उद्या, आपण त्याच्यासाठी मला अश्विनी सांगितलं किती तयारी केली तुम्ही, तर मी काही ना काही तुम्हाला बक्षीस असणारच दत्ताजीकडनं.
आणि मिळेल नाही मिळालं तर आनंद इथं साजरा करा आणि जा, एवढंच सांगते. आणि तुम्हाला उद्याच्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या देवा.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे शिवदर्शन नवतारका ग्रुप.
शिवदर्शन नवतारका द्वितीय क्रमांक. अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक शिवतारका ग्रुप, 5000 रुपयाचं रोख रक्कम, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं हे स्वरूप आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. Thank you, अभिनंदन.
सगळ्यात पहिल्यांदा मी श्री दत्ता घंगाळे सर आणि अश्विनी ताईंचं खूप खूप आभार मानेल की त्यांनी आम्हाला शिकवलं जिद्द काय असते किंवा स्पर्धा काय असते आणि सगळ्या जणींना काम करून प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रोत्साहन दिले आणि खरंच आम्हाला आमच्यातले कलागुण त्यांच्यामुळेच समजले. आणि मी अश्विनी ताईंची माफी मागते की मी त्यांच्यावर एक पंच टाकलेला, परत अश्मिक दादावर पण एक पंच टाकलेला, आरती ताईंचा पंच अर्धाच घेतला आम्ही. पण खरंच म्हणजे आपणही हे करू शकतो, आपल्याकडेही काहीतरी कला आहे हे समजण्यासाठी एखादा मंच हवा असतो.
बरं झालं.
नाहीतर आपण रोजच उठून तीच तीच कामं करतो, तेच तेच करतो, आपल्याला स्वतःला देखील माहीत नसतं की आपण हे करू शकतो. आणि ते करण्यासाठी हक्काचं, मी हक्काचं म्हणेल की आम्ही ताईंना कॉल करून करून विचारतो, ताई मंगळागौर नाही आहे यावर्षी, ताई मंगळागौर नाही आहे यावर्षी. आणि त्या खरंच म्हणजे जसं काही एखाद्या आईकडं आपण हट्ट करतो की मला हे पाहिजेच, जसं आम्हाला मंगळागौर पाहिजेच दरवर्षी. आणि मी दत्ता सरांना रिक्वेस्ट करेल, आम्हाला बाकीचं काही माहिती नाही पण आम्हाला मंगळागौर हवी म्हणजे हवी, ते पण प्रत्येक वर्षी. धन्यवाद, खरंच खूप खूप धन्यवाद आणि sorry.
It's okay, it's okay. चला आता पहिल्या क्रमांकाचं बक्षीस
मला फक्त काहीतरी बोलायचं.
यांना अजून बोलायचंय. हा बोला.
ॲक्च्युली आमच्या ग्रुपचे जे स्क्रिप्ट रायटिंग होतं ते स्मिताने लिहिलं होतं. सो खूप छान विचार आणि खूप छान शब्द भंडार तिच्याकडे आहे. सो आम्ही हे गिफ्ट डेडिकेट करतो तिला. Thank you so much Smita.
क्या बात है, क्या बात है.
खरं तर तुझीच मंगळागौर वाटते आम्हाला नवी नवरीची.
Thank you so much.